Big boss पाहिला, आता मज्जा येते. जर तुम्हाला पण आज मज्जा आली असेलच बिग बॉसच्या एपिसोडमध्ये, ज्या प्रकारे आजचा गेम होता, ॲग्रेशन होतं, व्हायलन्स होता, भांडणं होती, खालच्या लेवलची भाषा पण होती, ती काय आपण अवॉइड करू शकत नाही ह्या सीझनसाठी ॲटलिस्ट. ज्या प्रकारे भरपूर गोष्टी झाल्या ना, आज जरा खूप जास्त एंटरटेनिंग वाटला बिग बॉसचा एपिसोड. तुम्हाला पण वाटला असेल, कारण पूर्ण एक हप्ता झाला इतका पण चांगला नव्हता. बट आता कारण टास्क आल्यानंतर बिग बॉसचा एपिसोड खूप जास्त एंटरटेनिंग होतो मला असं वाटतं. तर जो टास्क काल राहिला होता त्याचा लास्ट राऊंड आज झालेला आहे. आणि तिकडे जे पळायला गेली होती ना, तन्वीने खूप ट्राय केलं की रुचिताला पकडून ठेवायचं, पण रुचिता नाही तिला पकडता आलं. आणि रुचिता जाऊन तिथं पोहोचते आणि तिच्यावरती पूर्ण डिसिजन होता की कोण कॅप्टन बनणार घराचा नेक्स्ट. आणि सगळ्यांनी ट्राय केला आपापलं ते मोतीचा हार बनवायचा आणि सागर हे कॅप्टन झालेले आहेत घराचे. म्हणजे सागरने डायरेक्ट टॉपचा विषय केलेला आहे आपण असं म्हणू शकतो. ज्या प्रकारे त्यांनी डायरेक्ट कॅप्टन होणं म्हणजे एवढ्या पंधरा सोळा कंटेस्टंटमधून कॅप्टन होणं खूप मोठी गोष्ट आहे. आणि चौथ्या पाचव्या वीकमध्ये इम्युन इम्युनिटी भेटणं खूप मोठी गोष्ट आहे आणि सागर यांना ती भेटलेली आहे. तर रुचितामुळे ती शक्य झाली, कारण लास्ट राऊंड तिच्यावरती होता आणि तिथे ती विनर झालेली आहे आणि तिने सागर यांना कॅप्टन बनवलं. हा विषय झाला. इथे तन्वी खूप भडकली होती, कारण तिला पकड अनुश्रीने पकडलेलं होतं, पण ती अनुश्रीवरती काय भडकली नाही, कारण फ्रेंड होय ना तिची, त्यामुळे ती काय बोलली नाही, भडकली नाही. त्याच्यानंतर सागर हे रुचिताला बोलतायत की भांडी जे चार पाच भांडी आहेत ती फक्त तुम्हाला हेल्प, तू ती करतीस का, फक्त ही ड्युटी नाही, फक्त तुला मी एक हेल्प मागतोय की तू करू शकतेस का हे, असं त्यांचं चालू. काही ड्युटी वाटत नव्हतं, काहीच नव्हतं. तिचं म म्हणणं होतं की हां ठीक आहे मी करेल असं म्हटली ती. बट ह्याच्यामध्ये दोघाच्या कॉन्व्हर्झेशनमध्ये येते तन्वी, मी नाही करणार, मला काय विचारलं विचारलं नाही, माझी पाठ दुखते, मी नाही करणार, असं तिचं म्हणणं होतं. आणि तिथून ते भांडण एवढं भडकलं ना, इतकी ओव्हर रिॲक्शन तन्वी. ठीक आहे मान्य आहे, तू चेअर घेऊन बसू शकते ना, तुला उभं राहण्याचा प्रॉब्लेम आहे, तुझी पाठ दुखत असेल तर, पण तू बसू शकतेस ना. तिनं त्याच्यावरून पहिल्या दिवशीपासूनच गोष्टी काढायला चालू केल्या की मी तीन आठवडे झाले ड्युटी बनवते, मला काय आहे का नाही, पण तीन आठवड्यापासून तुला कोण सांगितलं ड्युटी बनवायला? तुलाच खूप शॉक आहे की मी सगळ्यांना खाऊ घालते, मी सगळ्यांना हे करते. आणि प्रत्येक लास्ट वीकमध्ये तिने ही गोष्ट काढली, ह्या वीकमध्ये तिने ही गोष्ट काढली, प्रत्येक वीकमध्ये भांडणामध्ये ती ही एकच गोष्ट काढते की मी लास्ट वीकपासून जेवण बनवते, मला पण काय आहे का नाही हेच नाही ते. बाई तुला कोण सांगितलं जेवण बनवायला, ते तुझं स्वतःचं घरच नाही आहे, तू का बनवते असं जेवण? ड्युटी दिली आहे, सगळेजण आपापली ड्युटी करतायत ना, तू पण कर, पण तुला मिरवायचं पण आहे की मी सगळ्यांना जेवण खायला घालते, आणि तुला नंतर दाखवायचं पण आहे आणि बोलून पण दाखवायचं आहे की मी करते. This is not fair ना. आणि ते तिने ते तो सागर दादा म्हणतोय की मी तुला ड्युटी दिलीच नाही, मी कोणालाच ड्युटी दिली नाही, तू नको करू. पण नाही, मी करणार नाही. मी अरे त्याचं ऐकून घे ना, सेम मुद्दा दोघाचा पण आहे, पण तिने इतकं त्या गोष्टीला हे केलं. त्याच्यानंतर रुचिता बोलते, भाई तिला इतकी आग लागते ना, रुचिता बोलते इतकी ओव्हर रिॲक्शन येते, रडायला लागते, ती बेल्ट काढते ना, आतमध्ये जाऊ आतमध्ये जाऊन रडायला लागते. आणि तिच्या पाठीमागे तो प्रभू पण जातो तिला सांत्वन करण्यासाठी. आणि इथे अनुश्रीचं काय माहिती, अनुश्रीला ती तिची साईड घ्यायची होती मे बी. अनुश्री भडकते ना रुचितावर, तुझ्यामुळे झाले, तू कशाला मध्ये आली ह्यांच्या मुद्द्यामध्ये. भाई मुद्दाच त्यांच्या मुद्दा मेन तर मुद्दा नव्हता, त्यांच्या दोघांचं कॉन्व्हर्सेशन चालू होतं, तो हेल्प मागत होता, ही हेल्प करायला तयार होती, ती मध्ये आली आणि तिनं काहीतरी विषयाला वेगळीकडे घेऊन गेली आणि अनुश्रीचं आणि रुचिताचं चालू झालं. अनुश्रीचा अनुश्री कालपासून एकच कॉन्स्टंटली गोष्ट करते रुचिताला की बोलू नको, बोलू नको, बोलू नको. अरे भाई ती ती ॲज अ इंडिव्हिज्युअल कंटेस्टंट आहे, तू का सांगते तिला की बोलू नको किंवा कधी बोलायचं कधी नाही बोलायचं. तिचा गेम ती बघेल, निगेटिव्ह दिसू पॉझिटिव्ह दिसू, तशी ती विलन दिसतेस ना, करू दे ना तिला जे करायचं आहे ते. म्हणजे दोघांची भांडणं <laughs> झाली. अनुश्री बोलते भाई काशीकर जाऊन तिथं काय अनबिलिव्हेबल यांच्या दोघीची लँग्वेज भाई. हे बघ, तुमची बेसिक पर्सनॅलिटी आहे ती तुम्ही मेंटेन करा ना, पण ना जे भांडणं असतात ना ते जसं भांड्या पाण्यासाठी नळावरती पवित्र रिश्त्यामध्ये भांडणं असायची तशी भांडणं दोघीची असतात. हसायला एवढं येतं भाई, ते डायरेक्ट म्हणजे तुझी काशी कर जाऊन. आणि मग ते खूप जास्त वाढत गेलं की तू कॅ कोणाचं तर नकली कॅरेक्टर काढते, हे काढते, ते काढते, ह्याच्यावरून खूप त्यांचं चालू झालं संध्याकाळी. सेकंड डेला ते तिथं झालं. त्याच्यानंतर इकडे आतमध्ये तन्वीचं वेगळं चालू होतं की बाय कॅप्टन बायस आहे, तू अगोदर बायसनेस केला नंतर बायसनेस केलं. भाई कॅप्टन बनून एक तास पण नाही झाला त्याला, अगोदर बायस म्हणून टाकलं तिने. तिने का कोणता डिसिजन घेतलाय बायस होण्यासाठी भाई, इतकी ओव्हर रिॲक्शन तन्वी खूप जास्त ओव्हर करते. तन्वीची मला रिॲक्शनच नाही आवडत, इतकं ओव्हर मला नकली कितीही तन्वीने काही चांगलं केलं ना तरी ते नकलीच फील होतं. आणि तो प्रभू तिला सांत्वन करते, हो दे रडू नको, हे असे ते तसेच भाई. आणि तो काय बोललो म्हणजे सागर दादाशी, हे हे वाक्य भाऊच्या धक्क्यामध्ये आलंच पाहिजे बाबा. ज्या प्रकारे तो बोलला की हे सागर दादा ना कॅप्टन होण्याच्या लायकीचेच नाहीत. इथं डायरेक्टली सागर दादाची लायकी काढली. सागर दादाला ही गोष्ट माहिती पाहिजे. चुगली सेक्शन काढा बिग बॉस आणि तिथे हे सागर दादांना दाखवा लायकी काढलेली. हे खूप चुकीचं आहे कोणाची लायकी काढणं भाई, सिनियर असो ज्युनियर असो, ऑन टेलिव्हिजनवरती लायकी काढली जाते. चुकीचं आहे बिग बॉस, हे चुकीचं आहे. आणि ते तन्वी आणि प्रभू हे ना, पहिले तर तन्वीने प्रभूसोबत खूप गॉसिप केलं, खूप त्याला मॅनिप्युलेट केलं. त्याच्यानंतर तिने सचिनजीसोबत बा सेम गोष्टी केल्या, नंतर अनुश्रीसोबत सेम गोष्टी केल्या. ती मॅनिप्युलेट करते. आणि आता तिचा आता तिचा मुद्दा हा आहे की आता ती विशालच्या खिलाफ सगळ्यांना भडकवते की विशाल ना असं पाठीमागे वेगळे पुढे वेगळे, सेम गोष्ट. विशाल आणि तन्वीची जोडी एक नंबर आहे.
जशास तसे जोडी असते ना, सेम दोघांची जोडी आहे. मला असं वाटतं पण तन्वी जरा थोडंसं एक्स्ट्रा करते, बाकी विशाल कामली गोष्टी करतो. दोघांमध्ये एवढी एवढा फरक आहे मला असं वाटतं. तर ह्या गोष्टी झालेल्या आहेत. तर येत आपण त्याच्यानंतर ना त्यांना डायरेक्ट टास्क दिलेला आहे, जो ह्याच्या कॅप ते जी की आहे ना, पॉवर कीसाठी टास्क दिलेला आहे, जोड्यांमध्येच टास्क आहे. आणि पॉवर की भेटणं खूप महत्त्वाचं होतं. त्यांना जाऊन ते कीचा खांब असतो ते पकडायचा होता. फर्स्ट राऊंडमध्ये जे सागर आणि प्रभू आहेत सगळे अगोदर प्लॅनिंग प्लॉटिंग करतात की सागर प्रभूला पहिला आऊट करूयात, आणि सागर प्रभू ऑटोमॅटिकली आऊट झाले कारण त्यांना ते खांब भेटलेलाच नव्हता. त्यामुळे फर्स्ट राऊंड इझिली झालं. सेकंड राऊंड चालू झाला आणि सेकंड राऊंडमध्ये इकडे मला तर रोशन दादाचं बिलकुल आवडलेलं नाही. इकडे एक खांबावरती जी रुचिता आणि तन्वी आहे ती म्हटली की आम्ही त्या खांबावरती जाणार. तर इकडे रोशन दादाला राकेश दादासारखं करायला करायला की मला खेळायचंच नाही. हे चुकीचं आहे. गेममध्ये अशा गोष्टी नाही, बहीण भाऊ नाही, गेमला गेमसारखं खेळा ना तुम्ही, त्याच्या बाहेर तुम्ही बहीण भाऊ. हां ठीक आहे, बहीण भाऊ असेल तर आपण थोडं त्यांना इजा कमी करण्याची कोशिश करतो, या जरा सांभाळून खेळतो. पण तुम्ही असं मला खेळायचं नाही म्हणून बेल्ट काढला, शेवटी रुचिता आणि ते मग हे रडायचा गेम असं चा चांगलं नाही वाटत मला, नाही ते आवडलं. कारण ॲज अ प्लेयर तुम्ही तसं नाही खेळू शकत. पण ते स्वतः जाऊन त्यांनी रुचितांनी चेंज केलं आणि ते त्या खांबावरती गेले. तर दीपाली आणि रुचिता चालूच होतं, ती त्याच्यासमोर येऊन थांबली, त्यांच्या दोघांचं कंटिन्यू चालूच होतं, एकमेकाच्या ह्याच्यावर जाणं, तू हेच कर तू तेच कर, चालू राहिलंच होतं. पण ते जरा बेसिक होतं. त्याच्यानंतर बज वास्तू आणि ते जाऊन सगळ्यात प पहिलं तन्वी आणि जाऊन ते खांब पकडतात, तन्वी आणि रुचिता खांब पकडतात आणि त्याच्यानंतर त्यांना खांब भेटतच नाही. मग दीपाली यांचं दोघीचं चालू होतं की तिथंच ती ज्या प्रकारे ती पाय पूर्ण अशी खेचत होती ना भाई, बिग बॉस अशा वेळेस तर अनाऊन्स करणं गरजेचं आहे ना तुम्ही. म्हणजे एकतर मुलींची बॉडी कशा प्रकारची असते तुम्हाला माहीतच आहे, थोडं इकडे तिकडे काय झालं ना काहीतरी होऊ शकतं. आणि ज्या प्रकारे ती दीपाली खेचत होती ना खूप वेगळ्या लेवलचा, आणि तिनं कशी ॲक्शन करते, बिग बॉसने लगेच कॅमेरा फिरवला, हे अशा प्रकारचे ॲक्शन मारीन आणि मारीन आणि हे करीन आणि ते करेल. आणि आता कोणी कितीही बोललं ना, तिनं क्लिअरली ट्रिगर केलं आहे, क्लिअरली खाली वाकले, तिच्या कानामध्ये क्लिअरली बोलले की असं येड्या पिसासारखं जे येड्यासारखं करशील, दोन्ही पण ते स्टेटमेंट बोललेली आहे. आणि क्लिअरली त्याच्यानंतर बाहेर ट्रिगर झाली. तिला ज्या प्रकारे ह्या गोष्टीनंतर तिनं किती सॉफ्टली, हां मी असं नाही बोलली, मी असं बोलली, मी असं केलं. भाई पॉलिटिकल लोकांवरती विश्वास ठेवणं गरजे, पॉलिटिकल लोक अलग लेवलचे, एक्स्ट्रा लेवलचे आहेत भाई. एनिवेज बरं ठीक आहे, त्यांचं काम जे बघा ॲक्शन जे करतात ना त्यांना शिक्षा भे भेटायला पाहिजे, पण जे मॅन्युप्लेट ट्रिगर करतात ना त्यांना आपण शिक्षा भेटणं गरजेचं आहे. कारण तुम्ही एक एक बिग बॉसला अनाऊन्स करायला लागलं की अशा गोष्टी बोलू नका, प्रेक्षक दुखवतील की एखाद्या मेंटल हेल्थवरती तुम्ही गोष्टी बोलताय तर हे खूप चुकीचं आहे, असं बिग बॉसला अनाऊन्स करावं लागलं. आणि हे दीपाली यांचं एज किती आहे, त्या रुचिताचं एज किती आहे, जरा मेच्युरिटी एजनुसार पण येतेच ना. आणि ज्या प्रकारे त्या गोष्टी चालू होत्या ना, त्याच्यानंतर जे रुचिताचं स्टेटमेंट आलं की मी जोपर्यंत तुम्ही बिग बॉसमध्ये आहे तोपर्यंत मी तुझं आयुष्य खराब करेल. हे काय बिग बॉसमध्ये काय आयुष्य खराब करणार, तंग करणार ना, ड्युटी नाही करणार मी, हे एवढंच नाही, ह्याच्या व्यतिरिक्त काहीच करणार नाही ना. आणि ती ज्या प्रकारे खेचत होती ना, अन म्हणजे खूप वेगळ्या प्रकारचं खेचत होती. आणि तिकडे अदर हँड रोशन आणि अनुश्री पण त्यांचं चालू होतं. अनुश्रीचा छोटा ह्याचा तिला फायदा झाला, ती जाऊन तिथं आतमध्ये बसली. पण इथं मला त्यांनी करण आणि सचिन इतके प्रयत्नच केले नाही, त्यांचं दिसतच नव्हते प्रयत्न करणे. आणि राखीचा पण काय प्रयत्न होता, अनुश्री करत होती भाई. अनुश्रीमध्ये जेवढा जीव आहे तेवढा पूर्ण जीव लावून ती मध्ये घुसायची, पूर्ण तिने प्रयत्न केला. मला अनुश्रीचा पण गेम आवडला की तिने ते प्रयत्न केला ॲटलिस्ट. जेवढं आता ती एवढी आहे, ती जे ते विशाल, ओंकार, राकेश ते एवढे आहेत तरी तरी पण ती प्रयत्न करत होती. तर त्याच्यामध्ये ना मग सेकंड राऊंडमध्ये अनाऊन्समेंट केली आणि दीपाली आणि दिव्या आऊट झाले आणि राके ते सचिन आणि करण आऊट झाले. आणि त्याच्यानंतर थर्ड राऊंड चालू झाला आणि थर्ड राऊंडमध्ये पळायला आता त्यांचे ते दोन खांब आऊट झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये आता पळायला पळण्याची सुरुवात केली. आता प्राजक्ता, रोशन आणि विशाल, ओंकार आणि ही त्यांची तन्वी आणि रुचिताची जोडी राहिलेली होती. आणि इकडे दोन खांब होते, ओंकार आणि विशाल जिंकले. मला त्यांचं काही एवढं वाटत नाही, कारण त्यांना कॉम्पिटिशनच कोण नव्हतं ना, दोघंच्या दोघे एवढे मोठे आहेत आणि त्यांच्या खांबावरती कोणी धावलंच नाही, त्यामुळे कॉम्पिटिशन नव्हतंच तिकडे. त्यामुळे ना त्यांनी जिंकलं असं असं दानमध्ये दिल्यासारखं वाटलं मला. पण चांगला ओंकार दिसला ही गोष्ट महत्त्वाची आहे. ओंकार त्याचा गेम खेळतोय जे क्लिअरली दिसायला लागले आता. आणि बरं झालं तो त्या ग्रुपमधून वा बाहेर निघाला, त्यामुळे तो दिसायला लागला. टोळीमध्ये जे जे लोक येतात त्यांना त्याचा फायदा होतो, जसं की सागर आले त्यांना फायदा झाला, आता ओंकार आला ओंकारला पण फायदा झाला, ओंकार दिसायला लागला विशालमुळे. तर पहिलं जाऊन रुचिता आणि त तन्वीने जाऊन खांब पकडला, त्याच्यानंतर रोशन आणि जे प्राजक्ता आहेत आलेत. पहिला खांब त्यांनी पकडला, त्यांनी पूर्ण कवर केला, पूर्ण अर्धा सेक्शन त्यांनी कवर करून ठेवलेला होता, अर्धा काय पूर्ण सेक्शन त्यांनी कवर करून ठेवलेला होता. रोशन दादा खूप चांगले ट्राय करत होते, कोणाला इजा न करता. इथे प्राजक्ता तुझा पायमध्ये घातलाय, त्यांच्या तोंडामध्ये पाय घातलाय आणि एक पाय तर हवेमध्येच होता आणि त्या तन्वीच्या हिथं मानेवरती बसले, हिथं बसले. म्हणजे यार बेसिक मेच्युरिटी तुझ्यामध्ये नाही, क्लासच्या बाते करते, डे ह्याच्या बाते करते, तुझ्यामध्ये तेवढी बेसिक मेच्युरिटी पाहिजे ना. इथं कोणाला वेट शेम करण्याची गरजच नाही, पण आपल्याला समजतं आपलं वेट किती आणि समोरच्या माणसाचं वेट किती आणि हा सेक्शन किती नाजूक असतो. थोडीशी मुंडी जरी तिची पिचकली तर काय होईल सांगते. बिग बॉसने तिथे अनाऊन्स करायला पाहिजे होती. हा खूप सिरियस गोष्ट आहे की मुंडी अशी थोडी पिचकली असती ना तर काय झालं असतं हे सांगण्याची गरज नाही. आणि प्राजक्तामध्ये एवढी पण मेच्युरिटी नाही, तिच्या मानेवरती बसलेली आहे बाई.
अनुश्रीची कॉपी करते तू. अनुश्री केवढी आहे आणि अनुश्री काय छोट्या, तिथं ते मोठ मुलांच्या मानेवरती बसत हो, मानेवरती सोडा, ती एवढी छोटीशी होती आणि तुझं वेट बघ, तिचं वेट बघ. इथं शेमची गोष्ट नाही, पण एक बेसिक गोष्टी असतात ज्या प्रत्येकाला समजायला पाहिजे होत्या, पण तिथे प्राजक्ताने इतके अनमॅच्युअरली बिहेव केलं आहे ना, आले तुम्हाला बेसिक गोष्टी तरी समजायला पाहिजे होत्या. आणि तिथे जाऊन ती सांगते की बाई माझे मान मान मान, तरी पण ती हटली नाही. ज्या प्रकारे त्या गोष्टी करत होती ना भाई, इतकं बालिश वाटलं ना. लहान मुलं पण ज्यावेळेस त्यांना समजतं की समोरच्याला हट होते तर ते बाजूला निघतात, आपल्यामुळे हट होऊ नये. तिचा पूर्ण पाय एक ह्याच्यामध्ये होता, हवेमध्ये होता लास्टला, आणि तिथे ती हटलेली नाही, बिलकुल पण हटलेली नाही. आणि ते क्लिअरली दिसत होतं की प्राजक्ता बाहेर होती, त्या दोघींनी पकडून ठेवलं होतं. आणि इथे आयुषला डिसिजन देण्याचा वेळ येतो त्यावेळेस आयुष क्लिअरली अनफेअर डिसिजन देतो. इथे क्लिअरली म्हणजे बा ज्यावेळेस बजर वाजतो त्यावेळेस प्राजक्ता त्याला खुणवते आणि त्याच्यानंतर ती डिसिजन देतो. आणि इथं बाई आयुष तू एक तर दिसला नाही पूर्ण वीक, आणि जो डिसिजन देतो तो पण ह्याला फक्त गुड्स गेममध्ये राहायचं असतं प्रत्येकाच्या गुड बुक्समध्ये. आणि प्राजक्ता एवढी इरिटेट करते ना भाई, प्राजक्ता जेव्हा स्क्रीनवरती दिसते ना स्क्रीनवरती त्यावेळेस असं वाटतं की जा भाई तू जा, तुझं काही दाव गेम नाहीच ते. मी असं केलं, मी तसं केलं, मी तू केलं, तुला बोलता आलं नाही, तुम्ही फक्त मॅन्युप्युलेट करत असते. ठीक आहे, तुझी ती गेम असू शकते, पण हे जे फिजिकली नुकसान होतं ही ही काय तुमच्या क्लासमध्ये बसतात का गोष्टी की कोणाला फिजिकली इजा पोहोचा. आपण तोंडाने खूप चांगलं चांगलं बोलूया, पण इजा पोहोचणं खूप गरजेचं आहे असं म्हणू. कारण तिथं क्लिअरली अनु आयुषने एक अनफेअर डिसिजन दिला, असं बोलतो की फिफ्टी फिफ्टी होतं, पण मला तुझ्याकडे द्यायचं होतं, एक पर्सेंट जो होता ना मी तुझ्याकडे दिला लॉयल्टी दाखवण्यासाठी. वा, तिथं रुचिता आणि तन्वी खूप आरामामध्ये आयुषला का दिला, पूर्ण आम्ही सेक्शन कव्हर केलं. त्याचं म्हणणं होतं की वरचं जे सेक्शन होतं ना प्राजक्ताने कव्हर केलं होतं, बाय मग जे खालचं सेक्शन आहे त्याला काही किंमत नाही का, ज्याने अगोदर पकडलं त्याला काही किंमत नाही का? आयुष बिंग आयुष, आयुषला त्याच्याकडे काही रिझन नसतं. अरे क्लिअरली थर्ड पर्सन तू पाहिलं ना, तुला समजायला पाहिजे, पण काय त्याने दिलं. आणि एंडला विशाल आणि जे हे आहेत ना ओंकार, त्यांना पावर की मिळते, बट मला त्यांना असं वाटलं कारण त्याचं कॉम्पिटिशनच कोणी नव्हतं. मला ह्या गेममध्ये तन्वी रुचिता खूप, तन्वी रुचिता अनुश्री आणि रोशन दादा खूप चांगले खेळले, कारण ज्या प्रकारे त्यांनी गो प्रयत्न केले ना ते खूप दिसून येत होते. बाकी ओंकार त्यांना भेटली कारण त्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये त्यांचा खांब कोण, त्यांना सिंगल त्यांनी खांब सोडला तरी कोणी जाऊन पकडत नव्हता खांब. एंडला दोघांमध्ये कॉम्पिटिशन झालं एंडचा राऊंड, पण तिथे प्राजक्ताने हे हे हसण्यामध्ये घालून दिलं, त्यांनी इतकं ट्राय केलं नाही, रोशनादाने ट्राय केलं सोडून दिलं, पण इकडे तिने सोडून दिलं नाही. जाऊ द्या ठीक आहे, त्यांना पावर की भेटली. तर आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. रुचिता आणि ज्या प्रकारे ते सगळे कॉन्व्हर्सेशन होत होते दीपालीसोबत, अनुश्रीसोबत, तन्वीसोबत, त्याच्यामध्ये कोण बरोबर, दोघी भाई ती सोडून बसल्या होत्या. बिग बॉसनं अनाऊन्स करायला लावलं एक साथ या या, दोघी अशा तलवार आहेत दोघीच्या दोघी. पण लास्टला जे विशालने रुचिताला समजवलं कामली, ते मला आवडलं होतं. तर आजच्या एपिसोडमध्ये तुम्हाला कोणता मुद्दा आवडला किंवा आप तुम्ही कोणत्या साईडने आहात ते मला प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुमचं ओपिनियन सांगा. जरा विरोध दिशेने असेल ना तरी पण सांगा, मला पण समजेल ना. व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.